बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत करतो त्यांचं अभिनंदन करतो आणि शिवसेनेचा बीड जिल्हा प्रमुख म्हणून माझ्याकडे गेवराई या मतदारसंघाचं माझं कार्यक्षेत्र आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब खासदार डॉक्टर श्रीकांतजी साहेब संजयजी मोरे साहेब यांनी माझ्यावरती जो विश्वास टाकला आणि या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना पक्ष हा गेवराई मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये आहेच कारण की एकोणीसशे पंच्याण्णवला ज्यावेळेस मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो त्यावेळेस इथं सक्षम असा पर्याय मी दिला होता आणि बहुसंख्येने इथं नगरसेवक सुद्धा त्यावेळेस निवडून आले होते तर सांगायचं तात्पर्य त्यावेळेस बीड बीड जिल्हा परिषद शिवसेनेच्या ताब्यात होती चा चार पंचायत समित्या शिवसेनेच्या ताब्यात होत्या परळीला उपाध्यक्ष शिवसेनेचा होता बीड नगर परिषद दोन वेळेस शिवसेनेच्या ताब्यामध्ये होती ज्यावेळेस मी शिवसेनेचा जिल्हाप्रमुख होतो आणि त्याच्या मागे जाऊन जर सांगायचं झालं तर एकोणीसशे नऊ मार्च एकोणीसशे शहाऐंशीला बीडमध्ये शिवसेनेची प्रथम शाखा दत्त मंदिरमध्ये आम्ही स्थापन केली त्याच्यामध्ये सुद्धा माझा सहभाग होता आणि शिवसेनेचे विचार घराघरामध्ये जावेत म्हणून माझ्या सहित महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी सामना हा पेपर हिंदुत्वाचा विचार घराघरात जावा म्हणून सामना हा पेपर सर्व सोडून म्हणजे मी तर त्यावेळेस अभियांत्रिकी ज्युनियर इंजिनियर म्हणून लागलो होतो पण ते सर्व आम्ही सोडून पेपर घराघरामध्ये वाटत होतो त्याच्यानंतर साहेबाकडनं ते एजन्सी आल्या तुम्हाला माहित आहे कैलासवासी रुईकर माजी नगरसेवक ज्या ज्यांचा की मृत्यू झाला त्यांनी सुद्धा सामना पेपराची जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि आज म्हणजे जवळपास सव्वीस वर्षानंतर पुन्हा एकदा या गेवराईमध्ये शिवसेने शिवसेनेच्या वतीनं सक्षम पर्याय आम्ही देत आहोत आता सकाळपासनं पंचवीस ते तीस उमेदवारांच्या मुलाखती झाल्या आणि या नगरपरिषदेमध्ये शिवसेना धडक मारणार आहे आम्ही इतर घटक पक्षांशी सुद्धा चर्चा चालू आहे आणि सगळ्यांशी मिळून शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारीसाठी सुद्धा शिवसेनेचे शहर प्रमुख मुकेशजी महाजन हे स्वतः इच्छुक आहेत अजून एक चार उमेदवार आमच्याकडे इच्छुक म्हणून आलेले आहेत आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि हे सर्व पदाधिकारी आहेत तर आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आपण इथं आलात आणि आमचं म्हणणं ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आपल्याला काय वाटत असल्यास आपण प्रश्न विचारू शकतो

आपण जे विद्यमान आमदार आहेत विजयसिंह पंडित आणि अमरसिंह म्हणजे भैया यांनी त्यांचा नगराध्यक्षाचा उमेदवार घोषित केलेला आहे म्हणजे त्यांनी आमच्यासाठी काही पर्याय ठेवलेला नाही दुसरं भाजप आणि आबा यांची एक एकत्रित एक ते लढवत आहेत म्हणून असं कानावर येत आहे परंतु चर्चेची दारं उघडी आहेत शिवसेना आम्ही सर्वच्या सर्व जागा नगराध्यक्षासहित लढणार आहोत सामोर जाणार आहोत गोरग इथं नगर परिषदेमध्ये शिवसेनेचं फार मोठं काम आहे पूर्वीचं आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्याकडे नगर खाता है। विकास हे खातं आहे मी गेवराईच्या तमाम बंधू भगिनी जनतेला विनंती करतो की गेवराई शहरचा विकास माननीय नामदार शिंदेसाहेबच करू शकतात डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबच करू शकतात आणि या मार्फतच कित्येक कोटी रुपयाचे काम अनुदान आपल्याला निधी मिळेल म्हणून सुजान गेवरायच्या नागरिकांना मी आवाहन करतो की शिवसेनेच्या धनुष्य बाणाला आपण या विजयी करावं हो।

जागतिक लेवलचं नेतृत्वाखाली आम्ही काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर शिंदे साथ, शिंदे शिंदेसाहेबासारखं नेतृत्व मिळालं आणि आम्हाला एवढा आनंद आहे शिंदे साहेबाचे सैनिक म्हणूनच आम्हाला इतका आनंद आहे आणि त्या उपर त्यांनी मला शिवसेना जिल्हा प्रमुख पदाची परत एकदा जबाबदारी दिलेली आहे शिंदे साहेबाचा पक्ष कसा वाढल शिवसेना कशी वाढल नागरिकांचे कामं कसे करता येतील यांच्यावर आमचा भर राहणार आहे तर याचा विचार जनता करेल आणि जनता हा शिवसेनेला न्याय देईल एक लक्षात घ्या शिवसेनेच्या स्थापनेपासनं म्हणजे आपल्या सगळ्याला माहितच आहे शिवसैनिक म्हणजे मी असताना कैलासवाशी विजय भैर होते किशोरजी उबाळे माझे जिल्हाप्रमुख जे की आपल्या बरोबर आहेत रावसाहेब गुजर शिवसेनेचे माझे जिल्हाप्रमुख आपल्या बरोबर आहेत शिवसेनेची महिला आघाडी इथं सगळे बरोबर तडजोड ऍडजस्टमेंट मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टीला मायक्रो एम एम सुद्धा आमच्याकडे स्थान नाही आहे आणि ह्या गोष्टीची मला तर फार चीड आहे कारण की कसं आहे शिवसेनेवर लोक विश्वास करतात आणि आपण दुसऱ्या पक्षाला जाऊन बोलणं त्यांना भेटणं म्हणजे हे एक महापाप आहे आम्हाला तर कुणी प्रतिस्पर्धी वाटत नाहीत शिवसेना एकदा निघाली की बघा शिव धनुष्यबाणावर वर्षा होणार आहे मतांचा प्रश्न आहेत

गेवराई शहर अद्यावत आणि काय म्हणतात त्याला मेट्रोपॉलिटिशन सिटी जसं असतं त्याप्रकारे साहेब आपल्या गेवराईचा विकास घडून आणू शकतात त्यासाठी तुम्ही शिवसेनेच्या ताब्यात ही नगरपालिका द्यायला पाहिजे जनतेने ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे जनतेसाठी सुवर्ण संधी आहे मी तर म्हणेन आणि शिंदेसाहेबासारखं नेतृत्व शिंदेसाहेबांनी ने लाडकी बहीण योजना आणली ती राबवली आणि सगळ्या लाडक्या बहिणी शंभर टक्के लाडक्या बहिणी शिवसेनेच्या पाठीमाग आहेत शिवसैनिक आहेत आणि जुनी आमची शिवसेना आता कार्यान्वित झालेली आहे त्यांना सुद्धा विश्वास वाटू लागलेला आहे आणि आम्ही सगळे आता एका जीवानी एकत्र आलेलो याच्यामध्ये तुम्हाला आता मी जास्तीचं बोलणार नाही परंतु शिंदे साहेब आता जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये आहेत नगरपरिषद आहेत नगरपंचायत आहेत महानगरपालिका आहेत तिथल्या लोकप्रतिनिधीनं किती पाठपुरावा केला आतापर्यंत जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी किती पाठपुरावा केला किती त्यांच्याकडे मागणी केली त्याप्रमाणे ते देतील ना हे हे अपयश शिवसेनेचं किंवा शिंदे साहेबांचं नाही हे ज्यांनी पाठपुरावा केला नाही मागणी केली नाही त्यांचं आहे आणि आमचे शिवसैनिक म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करतात आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीकडून प्रचार असा केला जातो की राज्याचे अर्थमंत्री आपल्या पक्षाचे आहेत आपण गेवरायचा विकास करू उद्या भाजपचे उमेदवार केला असेल किंवा भाजपचे नेते असतील मुख्यमंत्री आपल्या पक्षाचे आपण विकास करू तुम्ही म्हणताय शिंदेसाहेब नगर विकास येत आपण विकास करू म्हणजे काय गेवरायकरण विश्वास ठेवायचा कोणावर महायोग तिन्ही पक्ष तर प्रत्येक जर म्हणतात गेवराईकरांनी सर्वच नेत्यावर मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असू द्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब असू द्या आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असू द्या हे अत्यंत प्रगल्भतेनं सर्व महाराष्ट्राचा विचार करत आहे आणि तेवढ्याच प्रगल्भतेनं बी गेवऱ्याच्या जनतेनं शिवसेनेकडं पाहावं शिवसेनेच्या माध्यमातून आपला विकास घडून आणावा एवढी मी गेवऱ्याच्या जनतेला पुन्हा पुन्हा विनंती करेन सर आता तुम्ही जे आता महायुतीचे जे तीन उमेदवार असं प्रचार जे सतरा तारखेपासून सुरू प्रचार प्रत्यारोप तुमच्या माध्यमातून किंवा तुम्ही महायुतीत ती गजर आहे त्याबद्दल काय सांग ते पहा शिवसेना हा म्हणजे तो शिस्तीवर चालणारा पक्ष हा या संदर्भात आमचे वरिष्ठ नेते भाष्य करू शकतात आमच्यावर जबाबदारी काय आहे शिवसेना पक्ष वाढला पाहिजे शिवसेना आहेच फक्त त्याचं एकत्रीकरण करून त्याला पर परत एकदा त्याची वाढ झाली पाहिजे आणि जी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे तीच जबाबदारी आम्ही करणार आम्ही कोणावर आरोप प्रत्यारोप करणार नाही कारण की ते जनतेला आवडणार नाही आम्ही फक्त शिवसैनिकांना निवडून कसे देतात यासाठी प्रयत्न करणार आहेत आणि मी स्वतः मी स्वतः आमची शिवसेना महिला आघाडी हे आमचे शेतकरी सेनेचे प्रमुख आहेत हे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत प्रमुख आहेत सर्व आमचे उ उमेशजी शिंदे आहेत बाळासाहेब खेडकर आहेत साहेब आहेत ओमप्रकाश नरनाळे जे की एकोणीसशे शहाऐंशीपासून शिवसेने आहेत इकडं विठ्ठलरावजी पवार यांनी सुद्धा एकोणीसशे शहाऐंशीपासून शिवसेनेत आहेत म्हणजे

हा हे एक तर गॅवरेजचं तुम्ही मार्केट पाहिलं तर तुरळक भागापुरतं मर्यादित आहे गॅवरेजचं जे आहे हायवे जे बाहेर गेला हे जालना बीड जे रोड आहे जुना गावातून जाणारा त्या रोडला कुठेही विकास नाही आहे आणि त्या रोडला मार्केट नाही आहे मार्केट बघ तुरळक भागात झालेला आहे काही एरियामध्ये झालेला आहे तुम्ही जुना मेन रोड पाहिला असेल सराफ बाजार पाहिला असेल आज जर हायला मोटरसायकल पण जात नाही असं पूर्ण मेन रोड मार्केट पहा तुम्ही आर्धिक गॅवर जुनी गॅवराज तिथे काय विकास झाला तुम्हाला कळून जाईल आणि ते जर झालं तर आम्ही रस्ते आणि जुने गॅवराजचा विकास करू तेवढा मी तुम्हाला शब्द देतो मी दोन हजार सहा ते चौदा मनसेमध्ये काम केलेलं आहे आव्हान हे पवार पंडित यांचं मी कधी बी स्वीकारलेलं मी नो शहराधेच होतो तालुका आदेश होतो त्यावेळेस मी काय अडचणी येत होत्या त्याच्या मी सामोर गेलो नाही तुम शिवसेना बी येईल मी ताकदीने उतरणार आहे आणि अशा आव्हानाला आम्ही बळी पडत नाही आव्हाना हे देवराजी नगर अध्यक्षपद जे सर्वसाधारण महिलेला आहे आता जनता ठरवेल सर्वसाधारण महिला कोण आहे दुसरं एक सांगतो या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं फार मोठं काम आहे म्हणजे मी जिल्हा प्रमुख असताना जवळजवळ जो जो सत्तेचाळीस शाळा कॉलेजेस त्यामध्ये अकरा प्राथमिक सोळा माध्यमिक दहा आश्रम शाळा सूतगिरणी पर, परत बालसदन बालक आश्रम हे सर्व समाजातील लोकांना दिलेलं आहे आपल्याकडनं ठेवतात म्हणजे हे शिवसेनेचंच काम आहे शिवसेनेच्या वतीनं जवळजवळ त्या काळात तेवीस मध्यम प्रकल्प झालेले आहेत हा हिरापूरचा सुद्धा शिवसेनेच्या सत्ता असतानाच झालेला आहे आणि शिवसेनेच्या काळामध्येच बीड गॅवरे पाटोदा आणि शिरूरसाठी दोनशे वीस केवी झालेला आहे जो की आता जर करायचा मानलं तर पाचशे कोटी रुपये पण त्याला सफिशियंट होणार नाही आरोग्य खात्यामध्ये शिवसेनेचं काम आहे सर्कल वाईज प्राथमिक आरोग्य केंद्र झालेले आहेत म्हणजे गावागावामधले रस्ते झालेले आहेत त्या काळामध्ये आणि मी तर असं सांगेल आता मी सव्वीस वर्षानंतर परत एकदा जिल्हा प्रमुखपदाची पदाची माझ्यावर जबाबदारी आलेली आहे त्याच्यानंतर मधल्या काळात शिवसेनेचा इथं पॅनल नव्हता परंतु आता आम्हाला काल फिरताना आम्ही पाययात्रा काढल्या जवळजवळ आठ ते दहा दिवस झाला आम्ही फिरतोय एका हजार बाराशे लोकांना आम्ही मुख्य मुख्य लोकांना आत्तापर्यंत भेटून आलो सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन तर जनतेमध्ये इतका उत्साह आहे कारण की आम्ही रस्त्याने चालताना लोक व्यापारी वगैरे रस्त्यावर स्वतः येत आहे आम्हाला त्यांच्याकडे जायची पण नाही तर आम्ही त्यांना नम्रपणे मानल आम्ही येतो ना नाही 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 म्हणले तुम्ही आलात आता फार आनंद झालेला आहे आणि नुसत्या गेवराईतच नाही तुम्हाला सांगतो आष्टी पाटोदा शिरूर गेवराई माजलगाव परळी आंबेजोगाई खेच सर्व दूर आनंदाचं वातावरण आहे आता या ठिकाणी राष्ट्रवादी आदरणीय शिंदे साहेबांची सभा घेण्याचा सा प्रयत्न करू डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेबांचा सभा घेण्याचा सा प्रयत्न करू आमचे संपर्क मंत्री आदरणीय संजय भाऊ शिरसाट आमचे उपनेते आणि बीड जिल्ह्यासाठीचे आमचे नेते आमदार माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब यांना यांची सभा घेऊ आणि जेवढं म्हणून आम्हाला रान पेटवता येईल जेवढं म्हणून आम्हाला फेऱ्या काढता येतील लोकांपर्यंत कसं पोचता येईल आता क कम, काळ कमी आहे परंतु तरी पण रात्रीचा दिवस करून आम्ही लोकांमध्ये जाणार आहोत आणि मला तर नगरपालिका जिल्हा परिषदा पंचायत सगळ्या अनुभव आहे आणि गेल्यानंतर निश्चित सर्वसामान्य जनतेतून ज्यांना खरंच परिवर्तन वाटेमध्ये जो जो हजार दोन हजार लोकांनी आम्हाला सांगितलं की परिवर्तन झालं पाहिजे आणि तुम्ही सक्षम पर्याय द्या तर आदरणीय माननीय आमदार एकनाथरावजी शिंदे साहेब आणि डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने निश्चित शिवसेना इथं विजयी होईल आता फॉर्म भरणं चालू आहे सगळ्याचे फॉर्म आम्ही भरून घेतोय ऑफलाईन भरून घेतोय ऑनलाईन भरून घेतोय तर एक आमच्याकडे सिस्टीम आहे पक्षाला सगळं कळावं लागतं पक्षाकडून परवानगी घ्यावी लागते आणि त्याच्यानंतर आम्ही डिक्लेअर करतो शिवसेना

दवाखान्यामध्ये शिवसैनिक त्रास असतो शिवसैनिक असतो आहेत सगळ्यांच्या घरी मान्य जिल्हा प्रमुख साहेबांनी भेटी देऊन त्यांच्याशी चर्चा करूनच हा पाऊल उचलला शेवटी सगळे प्रस्थापित एक आहेत आणि विस्थापितांचा नेता एकनाथ शिंदे आहे मायबाप त्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे विस्थापित एक आहोत आणि इथं विस्थापितांना वाचा फोडण्यासाठी आम्ही नगर परिषदेवर भागवा फडकायचा निश्चय केलेला आहे आणि दुसरी गोष्ट तुम्ही जे म्हणले शिवसेना आवाज नाही उठेला काय शिवसेना आवाज उठी ती पण शिवसेनेची आजपर्यंत आम्ही सगळे किती आवाज उठेला तुम्ही इतके आले असते का जिल्हा प्रमुख साहेब नवले त्यांचं काम आहे जिल्ह्यात नोटं नाव आहे म्हणून तुम्ही इतकी मोठी मंडळी इथं आलात आमचा आवाज कदाचित प्रसारमाध्यम कधी त्याची नोंद घेत नसतील आवाज शंभर टक्के करत होते सगळे असतील नरनाळे पाटील असतील आमचे ज्यांनी की संजय नगर भागात ज्यावेळेस संजय नगर स्थापन करायचं होतं त्यात सगळ्यात मोठी भूमिका प्रकाश नरनाळे पाटलाची होती मग हे काय हे सांगत नाही याची वाच्यता याचा प्रसार होत नाही असं कुणीच नाही इथं संघर्षातून आमच्या आता शहर प्रमुख म्हणले दोन हजार सहा पासून ते तालुका अध्यक्ष होते मनसेचा त्यांनी काही विविध प्रश्नावर आवाज उठवलेला आहे मी सामाजिक चळवळीत संभाजी ब्रिगेड पासून सगळ्या चळवळीत काम करून करून इथपर्यंत आलेलो इथं काय कुणी राजाच्या पोटी जन्माला आलेलं कुणी नाहीये सगळे विस्थापितांची लेकर एवढा आम्हाला विश्वास वाटतो एकच नम्र

बघा कोण कशासाठी एकत्र आले हे सगळ्या जनतेला माहिती स्वतःची लेकरं स्वतःची बायको आमदार खासदार जिल्हा परिषद सदस्य करण्यासाठी हे सगळे कर। एका लपून नाही जनतेला सगळं माहिती कोण कसं हे सगळं माहिती आहे आम्ही तोंडून सांगायची गरज नाही जनता तेवढी सुधन आहे कर एवढे सुधनेत की तर माझी मंत्री माझी आमदार रनिंग आमदार बदामराव पंडित जनतेने यामुळे जनता आम्हाला माहिती

विरोधकांच्या हे बघा सगळ्यात पहिलं तर इतकं मोठं शहर असताना इथं गार्डन नाहीये नमो गार्डनच्या माध्यमातून आम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या नावाने इथं मोठं भव्य दिव्य असं गार्डन, गार्डन जसं की शिंदे साहेबांनी घोषणा केली तर लवकरच आम्ही करू त्याच्यानंतर अशा खूप साऱ्या गोष्टी जसं मार्केट जिथे रस्ते आरून दे ते रस्ते मोठे करण्यात ती येतील एकाच भागातला जो विकास आहे त्या सर्व गेरा विकास जाईल हा प्रथम मुद्दा आहे की एकाच रोडवरचा विकास थांबणार नाही नगरविकास खाता आमचं माननीय आदरणीय

माणसाची गरज त्यामुळे आम्ही काम करत राहू आणि सगळ्या आव्हानांना विकासाच्या माध्यमातून जसं तुम्ही म्हणले अंडरग्राऊंड लाईटचे पोल असतील किंवा विविध प्रकल्प आमच्याकडून आराखडा तयार आहे आम्ही तो वरती सादर करू आणि निश्चितच आम्हाला कुठल्याही मागणीला शिंदेसाहेब नाही म्हणणार नाहीत हा आमचा विश्वास आहे हे बघा आता मी काय म्हणतोय आता कोण जबाबदारी ही जनता ठरवेन ना जनते न्याय देईन ना शेवटी इथं राजाच्या पेटीतून काय राजा जन्मत नाही मतदानाच्या पेटीतून जन्मत शेवटी जनतेला अधिकार येतो कोणी विकास केलाय कुणी नाही केलंय केलाय कुणीय करायचंय कोणाला डिपॉझिट जप्त करायचं ही जनता ठरवणार आहे याचं उत्तर जनता देईल दोन तारखेला येते एक मिनिट शेवट गोड करून विरोधकांना विरोधकांना राजकीय भाषेत एवढं उत्तर देईल की शेवटी हिंदुत्वता पुरस्कर्ती शी ही शिवसेना आहे आणि शिवसेना ही प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत वंचित न्याय देईन एवढंच सांगतो इथं काही घराणे शाहिला किंवा इथं सामान्य खरी सर्वसामान्य आता

सांगावणार आहे आणि मला आमच्याकडे दाखवून